मी कावळीवडीचा राहिवाशी किशोर दुगडू बरकते माझी जमीन कारखान्याच्या पूर्वी बाजू आहे कावळीवडीच्या शिवारात कारखान्याच्या डिस्लेरी प्लॅनच्या पेंटवॉशच्या हौदाशच्या झाला त्या हौदातील पाण्याने मा हो मा माझ्या शेतातील सोयाबीन पीक करपले होते त्याचा मावेजा देण्याचे ठरले होते परंतु एम डी साहेबांनी काय केलं आहे दुसरी एक तक्रार मी एक प्रदूषण यंत्रण मंडळाकडे दिली जमिनीतून पाणी खराब झालेलं आहे ते परक्युलेशन होऊन जे हौदातलं त्याच्यामुळं जमीन नापीक व्हायला लागली आणि ती एक मुद्दा त्याचा मी लातूरला प्रदूषण नियंत्रण मंडळाकडं लेखी स्वरूपात तक्रार केली परंतु त्याचा कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही नुकसान भरपाईचं आणि एम डीचं आमचं शेतकऱ्याचं नुकसान देणं ठरलं होतं परंतु ते एम डी आता म्हणत आहेत की प्रदूषण नियंत्रण मंडळाकडील तक्रार पाठीमागे घ्या नंतरच मी सोयाबीनचं नुकसान झालं त्याची भरपाई देऊ शकतो असे म्हणाले तरी माझं नुकसान भरपाई सोयाबीनचं द्यावं आणि इथून पुढे जमिनीतलं प्रदूषित पाणी यापुढे दूषित होऊ नये आणि जमीन नापीक होऊ नये याकरिता मी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडं लेखी स्वरूपात तक्रार दिली त्याबद्दल एम डी साहेबांनी आणि कारखाना प्रशासनाने प्रदूषण नियंत्रण मंडळाला तशा स्वरूपात काय ती कळवावे आणि माझे माझे इकडली लुकसान भरपाई डायरेक्ट झालेली आहे सोयाबीनची द्यावी एवढी माझी अपेक्षा आहे नुकसान भरपाई नाही मिळाली आणि प्रदूषणानं कारवाई जर नाही केली तर मी महाराष्ट्र शासन मंत्रालय पर्यावरण मंत्री यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे आणि उपोषणाला बसणार आहे म्हटलं एकवीस तारखेला ढोकी पोलीस स्टेशन येते एम डी साहेबांनी मला पैसे देण्याच्या स्वरूपात बद्दल वेळोवेळी तारखा तारीख पे तारीख दिली परंतु कुठलाही मला माव्या दिला नाही त्याबद्दल ती फसवणुकीचा गुन्हा एक आहे असं सांगण्यात पोलीस स्टेशनला मी लेखी स्वरूपात तक्रार दिली व माझं नुकसानार्फ वेळेत मिळावी असे पोलीस निरीक्षकांना लेखी स्वरूपात दिले महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद